तालुक्यामध्ये काही ठिकाणी शाळा मोठ्या प्रमाणात शाळा आहेत, त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त पाहिजे. म्हणजे सकाळी शाळा भरत्या वेळी आणि सा शाळा सुटत्या वेळी सुरक्षेसाठी म्हणून आपण काही याकडे लक्ष देणार आहात?
नाही, माननीय डी वाय एस पी, माननीय पी I Jat, माननीय ए पी I Umdi यांना याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत की जिथं कॉलेजेस आहेत, जिथं शाळा आहेत, तिथं पूर्ण लक्ष हे पोलिसांचं असलं पाहिजे. तिथं पथक अधूनमधून फिरलं पाहिजे आणि तिथं एक तक्रारीचा बॉक्स ठेवला पाहिजे. कॉलेजमध्ये काही मुलींना पुढे येऊन तक्रार देता येत नाही, तर त्यांना त्यांच्या तक्रारी अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोचाव्यात यासाठी ही यंत्रणा लावावी, अशा पद्धतीच्या सूचना ह्या पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत आणि त्यामुळं अत्यंत सतर्कपणे पोलीस यंत्रणा या सगळ्या विषयात लक्ष घालेल.
निर्भय पथक जे आहे, जे असून नसल्यासारखी अशी तालुक्यामध्ये परिस्थिती आहे, ते निर्भय पथक म्हणजे प्रत्यक्षात ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या ठिकाणी पोहोचतच नाही आहे, असं असं त्याला जनतेमध्ये चर्चा आहे.
हे बघा, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पोलिसांना व्यवस्थितपणे जे प पथक आहे किंवा दामिनी पथक आहे, या सगळ्या पथकांना योग्य सूचना दिल्या जातील आणि सर्व ठिकाणी या पथकांच्या फेरी होतील आणि लोकांच्यामध्ये एक दहशतीचं वातावरण तयार होईल, जे चुकीच्या पद्धतीनं काम करतात त्या लोकांच्या मनामध्ये अशा पद्धतीचं काम पोलीस प्रशासन करेल, त्यांना तशा पद्धतीच्या सूचना देतो.
अशा घटना या तालुक्यामध्ये ग्रामीण भागात सातत्यानं घडत आहेत.
आणि असं
आपण राज्य सरकारकडं याविषयी म्हणजे माहिती देऊन याच्यावर क.
नाही नाही राज्य सरकारला तर याबाबत परवा जी घटना झाली त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि पोलीस प्रशासनसुद्धा अत्यंत सतर्कतेने या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई केल्याचं तुमच्या निदर्शनास आलंय, तुमच्याही लक्षात आलंय, सगळ्याच्या तालुक्याच्या लक्षात आलं की अत्यंत कमी वेळामध्ये पोलीस प्रशासनाने या सगळ्या बाबींचा छडा लावलेला आहे आणि कमी वेळामध्ये चार्जशीट दाखल करण्याची तयारी ही पोलीस प्रशासनानं ठेवलेली आहे. राज्य सरकारकडे सुद्धा याबाबतमध्ये विषय काही आपल्याला सतर्कतेच्या बाबतीमध्ये भूमिका घेण्याच्या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मंगळवारी भेटून त्यांच्याशी बोलणार आहे.
साहेब, आता उमदी पोलीस अंतर्गत जवळपास एक साठ बासष्ट गावं येतात, ज्या ठिकाणी पोलीस यंत्रणा कमी आहे आणि ज्या पोलीस यंत्रणा कमी असल्यामुळं ह्या घटना घडत आहेत आणि ज्या बळ बळसंख्या कमी आहे आणि ज्या वस्तुस्थिती बघायला गेलं तर संघमध्ये पोलीस स्टेशन मंजूर आहे, त्या ठिकाणी देखील पोलीस स्टेशनची होण्याची गरज आहे असं जनतेतून चर्चा आहे.
तुमची
याबद्दल तुमचे काय प्रयत्न असतील?
बघा, तुमचं म्हणणं योग्य आहे की पोलिसांचं संख्याबळ हे कमी आहे, परंतु देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आणि देवाभाऊ मागच्या अडीच वर्षात उप उपमुख्य उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांची भरती केलेली आहे. आता काही पक्ष प्रशिक्षणार्थी पोलीस आहेत, ते आल्याच्या नंतर आपला जो काही बॅकलॉग आहे, काही कमी पोलीस संख्या आहे, तर ती निश्चितपणे भरून मिळेल, चांगल्या पद्धतीनं संख्याबळ होईल. आणि संकमध्ये पोलीस स्टेशनची मागणी जी आहे त्याबद्दल मी तशा पद्धतीचं पत्र हे माननीय मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदयांना मी दिलेलं आहे आणि त्याचा मी स्वतः पाठपुरावा करतोय. तिथं एक पोलीस स्टेशन व्हावं ही त्या परिसरातल्या लोकांची सगळ्या मागणी आहे. तर येत्या काही काळामध्ये राज्य सरकारकडून मी त्या पोलीस स्टेशनची मंजुरी करून घेईन.